श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे मी तुमच्या पुढे लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अशा दोन टेक्निक, ज्या जर तुम्ही शिकलात तर तुम्ही हजार टक्के, अगदी हजार नाही एक लाख टक्के सांगते की तुम्ही तुमच्या इच्छा चोवीस तासाच्या आत पूर्ण करू शकाल. इच्छा म्हणजे प्रत्येक वेळेस पैसा नाही, तर तुमच्या अशा अनेक अडचणी ज्यामुळे तुम्ही नाराज होता, रडता किंवा ज्यामुळे तुम्ही रोज डिस्टर्ब होता, अशा सगळ्या गोष्टी तुमच्यापासून दूर जातील आणि तुम्ही अर्थातच खूप सुंदर व्यक्तिमत्व बनाल, स्वतःही खुश राहाल आणि समोरचाही तुमच्यामुळे खुश राहील. अशा दोन टेक्निक आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर त्या दोन टेक्निक अशा आहेत ज्या आपल्याला आयुष्यामध्ये पुढं नेण्यासाठी मदत करतील, आपली प्रगती करण्यासाठी मदत करतील. त्याचप्रमाणे आपल्याला सेल्फ इम्प्रूव्हमेंट म्हणतो आपण ज्याला, किंवा तुम्हाला जर व्यवसायात व्यवसायात वाढ पाहिजे आहे, तुमच्या नोकरीमध्ये प्रगती पाहिजे आहे, मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती पाहिजे आहे, तुम्हाला जे काही हवे आहे ते मिळवून देण्याची ताकद या दोन टेक्निकमध्ये आहे. तर आपण आता विस्तारितपणे म्हणजे या दोन टेक्निकबद्दल आज अतिशय छान बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला योग्य ती अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता सगळ्यात आधीची टेक्निक जी आहे ती आहे सेल्फ लव्ह. सेल्फ लव्ह याचा अर्थच बऱ्याच जणांना कळत नाही. बरेच जण काय, मीही मलाही याचा अर्थ कळत नव्हता. जेव्हापासून मी याचा सखोल अभ्यास करू लागले तेव्हा मला सेल्फ लव्ह या शब्दाचा अर्थ कळला. आपण स्वतःचेच फॅन व्हायचं आहे. तुम्हाला कोण आवडतं तर मी आवडते हा शब्द जेव्हा तुमच्या तोंडामध्ये येईल तेव्हा तुम्हाला तुम्ही तर आवडू लागाल, पण तुम्ही सगळ्यांना आवडू लागाल. त्यामुळे स्वतःच स्वतःचे फॅन बना. फॅन बना म्हणजे काय, माझं स्वतःवर प्रेम आहे आणि मी जशी आहे तशी मी परफेक्ट आहे. मग समोरच्याने तुम्हाला नावं ठेवू दे, काय करू दे, पण मी जिथं आहे जशी आहे त्यामध्ये मी खुश आहे, ह्याला सेल्फ लव्ह म्हणतात. आता थोडक्यात तुम्हाला छोटंसं उदाहरण देते की आपण एखाद्या लहान जेव्हा बाळ असतं आपल्या घरामध्ये तेव्हा त्या बाळाला आपण म्हणत असतो, अरे बाळा चप्पलला हात लावू नको, शी घाण असतं ते. पण त्याला काय वाटतं हे आपल्यालाही कळत नाही की आपण त्याला नाही म्हणतो की चप्पल घेऊ नको आणि त्याला वाटतं ही आपल्याला आनंद, म्हणजे आपल्याला असं सांगते की कर हे कर, असं ते लहान बाळाला वाटतं. तुम्ही या गोष्टीवर कधी पण ऑब्झर्व करा तर ते लहान मूल शंभर वेळा ती चप्पल उचलून आणतं, शंभर वेळा आपण त्याला सांगतो की अरे हे नको करू, पण त्याला ते काही समजत नाही. त्याला असं वाटतं की आई आपलं कौतुक करते आणि ते शंभर वेळा त्या चप्पलला किंवा एखादी जी घाण गोष्ट असेल आपण त्याला शिकवत असू की ही करू नको, ते करत असतं. एक्झॅक्टली युनिव्हर्सला पण हीच भाषा कळते की तुम्ही जेवढं त्याला नाही म्हणाल तेवढं ते तुमच्याकडं येईल. तुम्हाला तर माझ्या बोलण्याचा अर्थ कळाला असेल. आता सेल्फ लव्ह ह्याचा अर्थ काय आहे, तर तुम्हाला जर समजा तू कुणी म्हणते की तुझे केस खूप खराब आहेत, तर तुम्ही म्हणायचं की माझे केस जसे आहेत तसे मला आवडतात. किंवा तुम्हाला जर कुणी म्हणत असेल की तू दिसायलाच नीट नाहीयेस किंवा तुझ्यात काहीच असं चांगलं नाहीये, तरी तुम्ही त्या व्यक्तीला म्हटलं पाहिजे it's okay, माझं स्वतःवर प्रेम आहे आणि मी जशी आहे तशी मला आवडते आणि माझ्या कुटुंबाला आवडते. तुम्ही स्वतःच्या मतांवरून स्वतःवरून इतके ठाम राहा की तुम्हाला कोणीच हलवू शकणार नाही. आणि ही टेक्निक जर तुम्ही वापरली तर तुमच्यामध्ये जी सेल्फ डेव्हलपमेंट आपण म्हणतो की सतत एखाद्याला न्यूनगंड असतो की माझ्यामध्ये ही गोष्ट चांगली नाहीये, कारण त्याला ती आजूबाजूच्या लोकांनी सांगितलेली असते. तुम्हाला तसं वाटतं का? तर नाही, तर तुम्हाला ते लोक म्हणत असतात आणि लोक म्हणत असतात म्हणून तुम्ही पण तेच म्हणत असता की हो बहुतेक माझ्यात हे चांगलं नाहीये आणि म्हणूनच माझ्याबरोबर असं होत आहे. तर नाही, पहिली टेक्निक आहे सेल्फ लव्ह, जी तुम्हाला तुमच्या इच्छा शंभर नाही हजार नाही एक लाख टक्के पूर्ण करून देईल जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला लागाल. आता यातली दुसरी टेक्निक आहे रिव्हर्स टेक्निक. आता रिव्हर्स टेक्निक म्हणजे नेमकी काय हे आपण व्यवस्थित जाणून घेऊया. आता रिव्हर्स टेक्निक म्हणजे काय, समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला कुणी म्हणत आहे की तुझा आता समजा आता उदाहरण देऊया, तुझा हा जॉब काही चांगला नाहीये, तू खरंच चांगला जॉब तुला हवा होता, तर आपण असं म्हटलं पाहिजे की मला दुसरा जॉब मिळाला तर खूप छान होईल, पण आहे या जॉबमध्ये पण मी खुश आहे. म्हणजे हे बोलायला शिका की जर ते मिळालं तर छानच आहे, पण यामध्ये पण मी खुश आहे, पण मला तेच मिळालं पाहिजे आणि मग मी खुश आहे, तर ती गोष्ट तुम्हाला कधीही वर पोचवणार नाही. वरचा अर्थ शिखरापर्यंत, यशाच्या शिखरापर्यंत पोचवणार नाही. हेच हवं आहे, इथं जर अडून राहाल तर तुम्हाला आहे हे पण तुमच्या हातामधून जाईल, पण मिळालं तर छान होईल, पण आहे याच्यात सुद्धा मी खूप समाधानी आहे. हे जे टेक्निक आहे ते तुम्हाला प्रचंड प्रमाणात रिव्हर्स टेक्निक ज्याला आपण म्हणतो ते तुम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये खुशी, खुश किंवा सुखी, समाधानी, श्रीमंत बनवण्यासाठी मदत करेल. आता तुम्हाला जर कोणी म्हटलं की किंवा तुम्हीच स्वतःला म्हटलात, अरे आपल्याकडे एक करोड रुपये आले तर आपण या या लोकेशनला बंगला घेऊ, असं तुम्ही तुमच्याशीच मनात म्हणत असाल किंवा तुमच्या दोन मित्र मैत्रिणींमध्ये चर्चा चालू असेल, पण तुमच्या आत्ताकडे तुमच्याकडे आत्ता समजा जर एक साधा फ्लॅट आहे जो वीस तीस लाखाचा आहे, तेवढाही कुणाकडे नाहीये, तर तुम्ही काय म्हटलं पाहिजे? हां चालेल, मला तसा बंगला मिळाला तर मी आनंदी होईन, पण जे आत्ता माझ्याकडे आहे त्यामध्ये सुद्धा मी खुश आहे, कारण हे सुद्धा काही लोकांकडे नाहीये. तुम्हाला रिव्हर्स टेक्निक आता समजली असेल की मिळालं तर उत्तम होईल, पण नाही मिळालं म्हणून मी दुःखी नाही किंवा मी कम नशिबी नाही. ही आहे रिव्हर्स टेक्निक. जेव्हा सेल्फ लव्ह आणि रिव्हर्स टेक्निक या दोन्ही टेक्निक तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये वापराल तेव्हा तुमच्यासारखं नशीबवान कोणी नसेल. आणि युनिव्हर्सला ग्रॅटिट्यूड खूप आवडतो, नेहमी धन्यवाद म्हणायला शिका. तुम्ही बघितलं आहे का की तुम्हाला जर परदेशातलं तुम्ही थोडासा अभ्यास केलात, अभ्यास म्हणजे तिथल्या माणसांबद्दल बघितलं किंवा खूप सुशिक्षित माणसे जी असतात, अर्थात मलाही त्या सवयी आहेत, तुम्हालाही बऱ्याच जणांना असतील, की चुकून धक्का लागला तरी आपण सॉरी असं म्हणतो आणि हे दोन शब्दामुळं भांडण खूप प्रमाणात वाचतं. पण काही लोक कसं असतात की रस्त्याने धक्का लागला तर इतकं बोलतात, आंधळा आहेस का, दिसत नाही का, डोळे फुटलेत का, धक्का लावतोस, मुद्दाम करतो. अरे हे नका करू, तुम्ही दोन मिनिटात जो विषय संपवू शकता, सॉरी बरं का धक्का लागला तर बास होतं. अनेक वेळा गाडीला गाडीचा धक्का लागला तर एकमेकाची आईबाप काढणारी पण माणसं आहेत आणि त्या व्यक्तीला त्याचा पूर्ण नुकसान भरपाई द्या अशी मागं लागणारी पण लोकं आहेत. त्यामुळे तुम्ही जेवढं तुम्हाला निगेटिव्हिटीपासून दूर राहता येईल. आता जर दोन शब्दात तुमचा प्रश्न मिटतोय, सॉरी एवढंच म्हणायचंय, धक्का लागला, गाडीला धक्का लागला, ठीक आहे, तुमचं भलं मोठं नुकसान झालंय तर तुम्ही समोरच्याकडून नुकसान भरपाई मागू शकता, पण ती सुद्धा कशी तर गोड बोलून तुमचं मत त्याला समजलं पाहिजे. जर त्याच्याकडे आत्ता तुम्हाला द्यायला एक लाख रुपये नाहीयेत आणि जर ती व्यक्ती म्हणतीये तुम्ही आत्ता खर्च करून घ्या मी तुम्हाला देते, तर तुम्ही ती गोष्ट समजून घेतली पाहिजे. हाणामाऱ्या, एकमेकाचे आईवडील काढणं ही आपलं आपली संस्कृती बनत चालली आहे, पण हे आपण मुळात नाही आहोत. म्हणजे तुम्हाला जर स्वतःला बदलायचं असेल, तुम्हाला जर श्रीमंत बनायचं असेल, तुम्हाला जर सुखी बनायचं असेल तर thank you आणि सॉरी हे रोजच्या जीवनामध्ये दोन शब्द वापरा आणि मग कमाल बघा. ग्रॅटिट्यूड कधीही सोडू नका, सॉरी म्हणायला कधीही लाजू नका. हे दोन शब्द तुम्हाला तुम्हाला मी नेहमी सांगते, फर्श से अर्श तक तुम्हाला पोचवू शकतात आणि शंभर टक्के पोचवू शकतात. तर आजच्या दोन टेक्निक तुम्हाला समजल्या का आणि तुम्ही त्या अंमलात आणणार का? आणि आणणार असाल तर I love myself एवढाच कमेंट करा आणि आजच्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.